खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. तर लाडक्या ताई ऑगस्ट हप्त्याची बऱ्याच दिवसापासून वाट पाहत होत्या, तर त्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. कुठल्याही क्षणी त्यांच्या खात्यावर आता पैसे जमा होणार आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे यायला सुरुवात झालेली आहे आणि सर्वात पहिला आपलाच व्हिडिओ होता, सर्वात पहिल्या ही माहिती आपल्यालाच आलेली होती. तर बऱ्याच महिलांचा असा प्रश्न होता की सरसकट सर्व महिलांना पैसे मिळणार आहे काय? तर हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण बऱ्याच महिलांना जून महिन्यात पैसे मिळाले नाही, त्यानंतर बऱ्याच महिलांना जुलै महिन्यात पैसे मिळाले नाही, त्यासुद्धा आता ऑगस्टच्या हप्त्यासाठी वाट पाहत होत्या. सरसकट पैसे मिळणार काय असा सवाल काही लाडक्या बहिणी करत होत्या. तर या संदर्भात संपूर्ण आणि सविस्तर माहिती समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर आजच्या घडीची आणि आत्ताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची बातमी, ऑगस्टचा हप्ता पंधराशे रुपये सर्व महिलांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे.
पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक.